हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळेजण? मजेत आहात ना? हसायलाच पाहिजे. हसताय ना? हसायलाच पाहिजे. किती ऊन पडतंय तुमच्याकडे? ऊन पडतंय का नाही? भरपूर असं ऊन आमच्याकडे पडलं आहे. आणि प्रत्येकजण आता उन्हाळ्यामध्ये थंड पेय म्हणजे कोणी कोल्ड्रिंक पितं, कोणी ज्यूस पितं, कोणी काय काय पितं. तर सगळ्यात शरीरासाठी सगळ्यात उत्तम म्हणजे कच्च्या कैरीचं पन्हं. तर मी आज कच्च्या कैरीचं पन्हं केलेलं आहे. तुम्हाला त्याची मी रेसिपी सांगते. पहिल्यांदा दोन तीन कैऱ्या घेतल्या आणि त्या स्वच्छ पाण्याने धुतल्या. त्याच्या कुकरमध्ये एक शिट्टी करून घेतली आणि मग शिट्टी करून घेतल्याच्या नंतर ती खाली काढले, थोडीशी थंड होऊ दिलं. परत त्याला असं कुस्करलं. पूर्ण कुस्करून मग आपण म्हणजे पुरणाची चाळण असते का नाही, त्यातनं सगळं त्याचा गर वगैरे काढून घेतला. साल्ट एका बाजूला टाकून दिलं आणि त्याच्यामध्ये गूळ मिक्स केला. इतकं मस्त, आणि थोडीशी वेलची टाकली. इतकं मस्त झालं आहे ना ते तुम्हाला मी दाखवते कसं केलेलं आहे ते. तुम्ही पण करून बघा, भरपूर छान असा मस्तपैकी झालेला आहे कैरीचं पन्हं. हे पहा, कैरीचं पन्हं केलेलं मी. हे बघा, तुम्हाला दाखवते. इतकं मस्त कैरीचं पन्हं झालेलं आहे ना. सगळ्यात थंड पेय म्हणजे हे कच्च्या कैरीचं पन्हं. इतकं मस्त लागतं कच्च्या कैरीचं. आणि हे फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवून पिलं तर इतकं मस्त लागते. गूळ पण मापात टाकायचा, म्हणजे थोडंसं आंबट पण लागलं पाहिजे आणि गोड पण लागलं पाहिजे. अशा पद्धतीनं करा आणि तुम्ही करून बघा आणि मग मला सांगा की कसं वाटलं, कसं नाही, कसं लागलं कैरीचं पन्हं. इतकी मस्त टेस्ट लागते त्या कैरीच्या पन्हाची, भरपूर छान. आणि सगळ्यात उत्तम शरीरासाठी भरपूर चांगलं असं हे कैरीचं पन्हं. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का नाही? माझे व्हिडिओ बघत जा, मला सपोर्ट करत जा. कैरीचं पन्हं पण पिऊ का. आमची दिदी भाग बसली खुर्चीवर. दिदी काय करते बाळा? चुरमुरे खाते आमची दिदी. आत्ता सगळ्या पोरांनी कैरीचं हे पन्हं पण पिले. आता उरले ते असं फ्रीजमध्ये ठेवून टाकणार आहे मी, म्हणजे संध्याकाळी प्यायला होईल. आणि मस्त असं कैरीचं पन्हं लागतं. मला तर लय आवडतं कैरीचं पन्हं पिण्यासाठी, म्हणून मी जरा जास्तीचंच करून ठेवले. म्हणलं लागलं असं प्यायला पण येते आणि छान पण लागते.
आणि कसं बाहेरनं उन्हातनं आल्या आल्या काय पाणी पिण्यापेक्षा, गूळ पिण्यापेक्षा हे अधिक उत्तम आहे कैरीचं पन्हं पिल्यानं. ऊन लागत नाही ह्या पन्हं पिल्याने, त्यामुळं हे असं फ्रीजमध्ये ठेवून टाकते मी आता. भरपूर छान लागतं कैरीचं पन्हं. मित्रांनो, माझा व्हिडिओ बघत जा, लाईक करत जा, शेअर करत जा, सपोर्ट करत जा. आमच्याकडे ऊन खूप पडलेले. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ एवढाच. बाय.